नमस्कार मित्र, न्याय व पाठपुरावा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण यूट्यूबच्या न्याय व पाठपुरावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कुळ कायदा म्हणजे काय? सन 1939च्या कुळ कायद्यानुसार सर्वप्रथम कायदेशीर कुळाची नावं सातबारावर नोंदवली गेली. त्यानंतर मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 अस्तित्वात आला. दुसऱ्याची जमीन कायदेशीररित्या कसणारा आणि त्या जमिनीवर प्रत्यक्ष कष्ट करणारा जो माणूस असतो त्याला खऱ्या अर्थाने कुळ असं म्हणतात. कुळाबाबतच्या नोंदी गावनामा 7मध्ये करण्यात येतात. सातबारा उतारावरील उजवीकडील कुळ, खंड व इतर अधिकार या रकान्यात त्याची नोंद केलेली असते. कुळाच्या जमिनी या भोगावतदार वर्ग 2च्या जमिनी असतात. म्हणजेच या पद्धतीमधील जमिनीचे हस्तांतर करण्यावर शासनाचे निर्बंध आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनीचं हस्तांतरण होत नाही, असा खऱ्या अर्थाने कुळ कायदा याचा अर्थ होतो. म्हणून आपण योग्य ती शहानिशा करूनच कुळ कायदा हा अस्तित्वात आला आहे की नाही याची खात्री करावी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्याय व पाठपुरावा चॅनलला भेट.